माझी कंप्लेंट अशी आहे की आमच्या शेजारी गणेश मच्छिंद्र कांगळे म्हणून मुलगा आहे. तो बऱ्याच वेळा दोन अडीच महिन्यापासून किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधीपासून तो अ, प्राण्यांशी अनैसर्गिक काम करतो असं ऐकलं जातं. दुसऱ्या लोकांकडे झालं त्याच्यामुळे आम्ही दुर्लक्ष केलं होतं. पण त्यांनी सतरा तारखेला पहाट पावणे तीनच्या दरम्यान आमच्याच घरी येऊन आमच्या कालवडीशी अनैसर्गिक अ, कृत्य करण्याचा मी प्रत्यक्ष पाहिलं त्याला करताना आणि मी त्याला ओरडलो ओरडलो तर त्या त्या क्षणी तो पळून गेला पळून गेला आणि अं, त्याला जाऊन जाब विचारला तर तो कबूल पण झाला का मी दारूच्या नशेत हा हा प्रकार केलेला आहे. तर अं, माझं म्हणणं असं आहे की अं, शाळेपासून आमच्या गीते वस्तीचं अंतर दीड एक किलोमीटर आहे, मध्ये फॉरेस्ट आहे. यांनी जर एखाद्या मुलीशी असं काही वाईट कृत्य केलं तर त्याला कोण जबाबदार? म्हणून मी ह्या अं, याची गंभीर दखल घेण्यासाठी मी पोलीस स्टेशनमध्ये आज एफ आर दर्ज केलेली आहे. अं, याचा पोलीस स्टेशननी विचार करावा आणि आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मी याच्या आ- या आधीही हम्म, बऱ्याच लोकांशी असा वाईट प्रसंग त्या जनावरांशी त्याचा झालेला आहे, पण कुणी इथं आलेलं नाही. मी स्वतः अ, अ, मी स्वतः याची दखल घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येऊन गुन्हा दाखल केलेला आहे.